प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया, उपाध्यक्ष, श्री अंबाबाई तालीम संस्था मिरज, माननीय श्री सिद्धार्थ संजय भोकरे यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, शांत संयमी नेतृत्व, डिजिटल पत्रकारितेचे नवे दालन उघडणारे, सळसळत्या ऊर्जा आणि निष्ठावान कार्याचे प्रतीक माननीय सिद्धार्थ संजय भोकरे सर यांचा वाढदिवस अत्यंत आनंद आणि अभिमानानं साजरा होत आहे. सिद्धार्थ भोकरे सर हे केवळ संघटनेचे प्रमुख नसून संघटनेला दिशा देणारे आधारस्तंभ आहेत. त्यांनी महाराष्ट्रभर पत्रकार संघटनेच्या कार्यपद्धतीला नवा आत्मा दिला, नव्या युगाला साजेशी डिजिटल पत्रकारिता उभी केली. त्यांच्या नेतृत्वाखाली संघटनेनं प्रगतीची नवी क्षितिजी गाठली आहेत. त्यांची कार्यशैली ही सडेतोड, तटस्थ आणि बांधिलकी जपणारी असून संघटनेतील प्रत्येक सदस्याला बळ देणारी आहे. त्यांनी अनेक अडचणींवर मात करून पत्रकार बांधवांसाठी न्यायाची लढाई लढली आहे. सामाजिक भान, मूल्याधिष्ठित पत्रकारिता आणि युवा नेतृत्व यांचा आदर्श संगम म्हणजे सिद्धार्थ भोकरे हे नाव आज राज्यभरात आदरानं घेतलं जातं. सरांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, कुटुंबात सुखसमृद्धी आणि पत्रकार संघटनेच्या माध्यमातून अधिक व्यापक यश लाभो हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक: जिल्हा अध्यक्ष सांगली, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया, माननीय श्री राहुल मोरे, उपाध्यक्ष मिरज शहर माननीय अबिद शेख, yuvagram 24 marathi व डिजिटल मीडियाची संपूर्ण टीम.